प्रस्तुतकर्ता MIDC, banking partner SBI, jewellery partner Vaman Hari Pethe jewellers, housing finance partner LIC housing finance limited, special partner Lokmanya multipurpose cooperative society limited, multistate, Sudhan gold loan, Sudhan fintech private limited, Gajanan engineering works, doctor Chate homeopathy. Maharashtra राज्य विविध औद्योगिक क्षेत्रांमध्ये नेतृत्व करत असून त्याची प्रगतीकडील वाटचाल सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी आहे. उद्योग, तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधांच्या विकासामुळे महाराष्ट्राने एक आर्थिक महासत्ता म्हणून आपलं स्थान मजबूत केलंय. नुकतंच स्वित्झर्लंडमधील दावोस येथे आयोजित वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025मध्ये महाराष्ट्राने उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने विविध उद्योग क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांसोबत गुंतवणुकीचे सामंजस्य करार केलेले आहेत आणि या गुंतवणुकीतून राज्यात लाखो रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला चालना मिळेल आणि विविध क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होतील. महाराष्ट्रात संमेलनाची एक परंपरा आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात संमेलनं होत असतात. तर संमेलन म्हणजे काय? जिथे विचारांची देवाणघेवाण होते, त्याचप्रमाणे आव्हानांची, प्रश्नांची उत्तरं शोधून मार्गी लावली जातात. जसं मराठी साहित्य संमेलन आपण पाहतो, ज्यामध्ये साहित्यांची, विचारांची देवाणघेवाण होते, अगदी त्याचप्रमाणे आज आपण इथे उद्योग संमेलनाच्या माध्यमातून सरकार आणि उद्योजक यांच्यामधील दुवा साधण्याचं काम करणार आहोत. आज महाराष्ट्रातील प्रतिष्ठित उद्योजक, संस्था आणि सन्माननीय मंत्री महोदय यांचं एकाच व्यासपीठावर आपण आणणार आहोत. आणि खरं तर अशा प्रकारचा संमेलन भरवण्याचा सर्व माध्यमांमध्ये पहिला आणि एकमेव प्रयत्न असेल तो म्हणजे झी 24 तास उद्योग संमेलन.
नमस्कार, झी 24 तास उद्योग संमेलनामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीचा आपला विषय खूप महत्त्वाचा असणार आहे, गुणवत्ता वाढ उद्योगाची आणि उद्योजकांची देखील. कारण आपण बघतो की एक जर आपल्यामध्ये चांगली गुणवत्ता असेल, तुमच्यापैकी बऱ्याच जणांमध्ये ती गुणवत्ता आहे, तुमच्या उद्योगात देखील आहे, पण असंख्य प्रेक्षक देखील आपल्याला झी 24 तासच्या माध्यमातून टीव्हीवर पाहतायत. आणि थोडंसं याच विषयाच्या अनुषंगाने आपले मान्यवर देखील आज आपल्याकडे उपस्थित आहेत. गिरीश करंदीकर सर, जे प्रोप्रायटर आहेत GK एंटरप्राइजेसचे, त्यांच्याबद्दल सुरुवातीला थोडं सांगतो. साधारणतः 2000 कंपन्या त्यांच्या आता क्लायंट्स आहेत. मुळात उद्योगाकरता लागणारं जे ISO consulting आहे आणि ऑडिटिंग हे त्यांनी केलेलं आहे. मेणबत्तीपासून अगदी मोठ्या मोठ्या इंजिनिअरिंग कंपन्या ज्या भारतातल्या आहेत त्यांच्यासाठी देखील त्यांनी कन्सल्टंट आणि ऑडिटर म्हणून काम पाहिलेलं आहे. स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत. जपानसारख्या देशामध्ये नोकरी देखील सुरुवातीला केली, पण मन रमलं नाही नोकरीमध्ये आणि नंतर व्यवसायाला सुरुवात केली भारताला पुढे नेण्यासाठी. तर त्यांचं देखील मी स्वागत करतो. सर नमस्कार.
त्याचबरोबर डॉक्टर निवेदिता श्रेयांस, मुळात तुमच्यापैकी बरेच जण यांना ओळखतात देखील, कारण मुळात त्यांचा जो विषय आहे त्या स्वतः अगदी तंतोतंत फॉलो करतात. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, एज्युकेशनलिस्ट आहेत त्या, त्याचबरोबर कॉर्पोरेट कम्युनिकेशन म्हणजे तुम्हाला कळलं असेल त्या किती स्वतः प्रसिद्ध देखील आहेत. त्याचबरोबर त्यांना या क्षेत्रातला एक साधारण 20 ते 25 वर्षाचा अनुभव देखील आहे आणि PR activity उद्योजकांमध्ये सुरू झाली असेल त्याच्या प्रणेत्या त्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. आपल्या दोघांचंही कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत. करंदीकर सर, मुळात ISO म्हणजे काय आहे आणि त्याची गरज का लागते?
ISOचा फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर स्टँडर्डायझेशन आणि त्याची गरज काय लागते तर असं आहे की प्रत्येक उद्योगाला प्रॉफिट वाढवायचा असतो, कमीत कमी वेळात जास्तीत जास्त प्रॉफिट आणि कमीत कमी साधनांमधनं निर्माण करायचा असतो. ISO certifications ही अशी एकमेव साधनं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही सामान्य व्यक्तींपासून असामान्य व्यक्तींपर्यंत अनेकांशी जोडले जाता, कारण प्रत्येक उद्योगाला आपला सेल्स प्राईस वाढवणं हे मॅन्डेटरी आहे आणि सेल्स प्राईस तुमची तेव्हाच वाढते जेव्हा तुम्ही निर्यात करू शकता आणि बहुतेक देश हे निर्यातक्षम असतील तर त्यांना ISOची रिक्वायरमेंट ही मॅन्डेटरी असते.
निवेदिता मॅडम, मुळात PR publication जे असतं, कॉर्पोरेट कम्युनिकेशन, हे किती आवश्यक आहे आणि कशा पद्धतीने ते गरजेचं आहे?
PR म्हणजे मी एक सिम्पल लँग्वेजमध्ये सांगेन, प्यार. PR is nothing but प्यार, to build up प्यार, relationship, to build up love amongst people. जर का तुम्ही चांगलं PR develop केलं तर ऑटोमॅटिकली तुमचे जे रिलेशनशिप लोकांबरोबर चांगले होणार, तुमचे कॉन्टॅक्ट्स बिल्टअप होणार. तुम्हाला जेव्हा रिलेशनशिप बिल्टअप झाल्यावरती तुमचं बिझनेस अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळायला लागणार. आता आपण आज सगळे ह्या सत्रामध्ये बसलो आहोत, कार्यक्रमात बसलो आहोत. If this all people would have chosen to sit at home, जर का तुम्ही सगळ्यांनी विचार केला, ठीक आहे, मला जायची गरज नाही, मी घरी बसून बिझनेस वाढू शकतो, तर that is not going to help. जेव्हा तुम्ही लोकांना भेटता तेव्हा तुमचा नेटवर्क डेव्हलप होतो. आजच्या दुनियेत सगळ्यात मोठा सक्सेस मंत्र आहे नेटवर्किंग. जर का नेटवर्किंग तुम्ही केलं तर तुमचे रिलेशनशिप डेव्हलप होणार, तुम्ही लोकांना भेटणार, तुमचे विचार एक्सचेंज करणार, तुमचे जे आयडियाज आहेत ते एक्सचेंज करणार, तुमचे जे प्रोडक्ट आहे, जे अपॉर्च्युनिटीज आहेत. जर का कोणी आंत्रप्रिनर्स असेल त्यांना तर खूप गरज आहे to tell about their ideas. आजकाल आंत्रप्रिनरशिपचा जमाना आहे. एव्हरी यंग बॉय, 18 वर्ष असो, 16 वर्ष असो, 20 वर्षाचा असो, सगळ्यांकडे खूप छान छान आयडियाज आहेत आणि हे सगळे आयडियाज कसे मार्केटमध्ये आणू शकतील, कसे ह्यांना ग्रो करू शकतील, हे तेव्हा पॉसिबल आहे जेव्हा ते लोकांना भेटतील, आयडियाजबद्दल बोलतील, आयडिया एक्सचेंज करतील आणि इनोव्हेशनला एक आपण बर्थ देऊ शकतो. So I think PR is something very important. I have been in the PR industry for last 26 years आणि मी जेवढे रिलेशनशिप डेव्हलप केलेत आणि I boldly say I have come up today in life because of good PR network. माझ्याकडे चांगला PR आहे, मी लोकांशी संबंध चांगले ठेवलेत, भेटल्यावरती त्यांना बोलणं, हसणं आणि कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये राहणं. असं नाही की आज मी तुम्हाला भेटले आणि उद्या मी तुम्हाला विसरून जाईल. जरी त्यांनी तुम्हाला खूप सारे दिवाळीचे व्हॉट्सअप मेसेजेस येत असतील, राईट? आणि असं वाटतं रे किती मेसेजेस पाठवतात, किती न्यू इयर मेसेजेस पाठवतात, but make an effort to reply back. This simple, sensitive replies will help to build up relationship. Simple gestures, but will take you long term and long time ahead of the business. So I think PR आणि लोकांशी चांगलं वागणं, प्रेमाने वागणं, रिस्पेक्टफुली बोलणं, त्यांच्या ज्या विचारांना ऐकून कान देऊन ऐकणं, it's itself is a growth of positivity.
Corporate कम्युनिकेशनच्या अँगलने काय सांगाल, उद्योगाला आजच्या या क्षेत्रात कशा पद्धतीने गरजेचं आहे?
Corporate communication, let me tell you, it has become more of a virtual reality now. That is the saddest part. कारण का सगळ्यांना असं वाटतं आजकाल कॉर्पोरेट रिलेशनशिप म्हणजे फेसबुकवरती रिप्लाय करणं, इन्स्टावरती रिप्लाय करणं आणि ईमेलवरती रिप्लाय करणं. I don't think so that's the right way of doing it. जुन्या जमान्यात लोक भेटत होते, बोलत होते, एक्सचेंज ऑफ आयडियाज होत होते. I think we should go back to the roots. That is missing. Connecting heart to heart with person is very important. तर माझं एकच गायडन्स असेल की तुम्हाला जर का खरंच एक कॉर्पोरेट कम्युनिकेशन बिल्डअप करायचं आहे, तो go for opportunities where you can meet people, where you can talk with people, where you can exchange ideas आणि avoid virtual reality, because that is not the real world. That is not going to take you anywhere. And pressurize on meeting people personally and hosting event, connecting with people in meetings, exchanging ideas, having good get-togethers, exchanging your innovative ideas will take you a long way. So I think that is very important. I think people have forgotten that. I think real business happens when you meet one-to-one. And that is the secret of the success.
Girishji, मगाशी तुमच्याशी बोलताना एक संदर्भ तुम्ही दिला होता, तुम्हाला एक तर जॅपनीज येतं पण तिकडे जपानमध्ये गेल्यानंतर चहा मात्र करता येत नव्हता, त्याचा आणि ISOचा काय संबंध असतो त्या प्रोसेसचा?
ओके, मी जेव्हा स्कॉलरशिपवर पहिल्यांदा जपानमध्ये गेलो तेव्हा मला पहिला प्रश्न विचारला की तुम्हाला जपानी चहा करता येतो का? तर आता हा प्रश्न कुठल्याच सिलेबसमध्ये नव्हता, त्यामुळे मी तरी उत्तर दिलं की म्हटलं मी भारतीय चहा नक्कीच करू शकतो, स्वयंपाकही करू शकतो, पण जपानी चहा नाही येणार. तर त्यातल्या एका इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीने मला सांगितलं की तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ बघा आणि तसा चहा करा. मी म्हटलं ठीक आहे. तर मी तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये अक्षरशः म्हणजे कपबशी कशी उचलायची, पाणी कसं घालायचं, ह्याच्या सगळ्या गोष्टी दिलेल्या होत्या. संपूर्ण व्हिडिओ बघत बघत मी तो चहा केला. त्यानंतर त्यांनी त्यांच्या जपानी शेफला बोलवलं आणि त्यांनी केलेला चहा आणि मी केलेला चहा समोर ठेवला.
आता ते म्हणले की ह्याच्यातला कुठला चांगला आहे हे बाकीचे इंटरव्ह्यू घेणारे ठरवतील. दोघं म्हणले की एकही चूक नाही आहे, बिनचूक झालेलं आहे, दोन्ही समान आहे. मला खूप आनंद झाला, मला वाटलं की आपण काय छान काम केलं म्हणून. तर थोड्या वेळाने त्या इंटरव्ह्यूवाल्यांनी माझ्या चेहऱ्याकडे बघून सांगितलं की तुम्हाला आनंद झाला ही चांगली गोष्ट आहे, पण म्हणले ही तुमच्या आनंदापेक्षा आमची SOP किती परफेक्ट आहे याची ही स्तुती आहे. म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर कशी असावी याचं हे उदाहरण होतं. आणि हे मी कधीच विसरणार नाही, कारण त्यांनी जे सांगितलं ज्याच्या पुढे ते म्हणले की ISO आमच्याकडे कसं केलं जातं, तर सामान्य व्यक्तीकडून असामान्य कार्य सतत सातत्य ठेवून अत्यंत कुशलतेने आणि अत्यंत वेगवान पद्धतीने करण्याची अखंड साधना म्हणजे ISO आहे. आता हे डेफिनेशन मला नवीनच होतं. त्याच्या पलीकडे जाऊनही सांगतो की त्यांच्याकडे प्रत्येक छोट्या उद्योगापासून मोठ्या उद्योगापर्यंत पहिल्यांदा हा प्रश्न विचारला जातो की एखादं कार्य करायचं आहे तर त्या कार्याला लागणारं मॅन, मशीन, मटेरियल, मेथड या चारीचा हिशोब काय, प्रत्येक ISOमधून घेण्यासारखी गोष्ट काय. तर प्रत्येक बिझनेसमनला माहिती पाहिजे की आपलं रिवर्क काय, रिजेक्शन काय, त्याचा कंट्रोल कसा करायचा, ऑपरेटिंग कॉस्ट कमी कशी करायची, एन्व्हायरमेंटली चांगलं कसं ठेवायचं लोकांना, प्रत्येक ISOमधून आपल्याला काय घेता येईल. ऑक्युपेशनल हेल्थ सेफ्टी हे अजून एक ISO standard आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची हेल्थ चांगली कशी ठेवता येईल याच्याबद्दल मार्गदर्शन होतं. जपानमध्ये प्रत्येक कंपनीमध्ये सकाळी व्यायाम करणं कंपल्सरी आहे. जपानमध्ये असं आहे की कुठल्याही माणसांनी सिक लीव्ह घेता कामा नये. त्यामुळे तुम्ही सतत उद्योगात राहावं यासाठी तुमचं तब्येत नीट असली पाहिजे आणि त्यासाठी जर का तुम्ही व्यायाम नाही केला तर तुम्हाला ॲबसेंट मार्क केलं जायचं. म्हणजे इथपर्यंत त्यांच्याकडे फिटनेस फंडा पण होता. प्रत्येक ISO, जसं मी म्हटलं की 9000 हे क्वालिटीसाठी आहे, 14,000 एन्व्हायरमेंटसाठी आहे, 45,000 हे ऑक्युपेशनल हेल्थ सेफ्टीसाठी आहे, त्यानंतर डेटा सिक्युरिटीसाठी इन्फॉर्मेशन सिक्युरिटी मॅनेजमेंट 27,000 आहे. आणि जपानमधला प्रत्येक उद्योजक ह्या प्रत्येक ISOमधलं जे काही सार उचलता येईल ते घेत असतो. तो सर्टिफाय होईल की नाही माहिती नाही, सर्टिफिकेशन ते होतात कारण त्यांना निर्यात करायची असते. अत्यंत छोट्यातल्या छोटा उद्योगपतीही निर्यातीच्या मागे असतो आणि त्याला काही करून डॉलर्सच्या कमाईची आस लागलेली असते. आता ह्याच गोष्टीत जर पुढे आपण ह्या विचार केला की जपानमध्ये 8वीपासून क्वालिटी मॅनेजमेंट शिकवलं जातं, आपल्याकडे कॉलेजच्या लेवललाही ते शिकवलं जात नाही. ते जर शिकवण्याची प्रथा सुरू झाली तर आपल्यालाही जपानसारखा थोडाफार प्रयत्न करता येईल.
नक्कीच सर, तुम्ही हेल्थचा उल्लेख केलात. मॅडम, तुम्ही Heartfulness wellness and meditation trainer देखील आहेत. त्याचा कशा पद्धतीने लिंक करता येईल प्रत्येक इथे बसलेल्या उद्योजकांना, कारण खूप बिझी असतात, स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतं, काय सांगाल?
आता तुम्हाला जसं माहिती आहे की everywhere all over the world सगळ्या corporate companies are under lot of pressure. त्यांना एक डेडलाईन असतं, त्यांच्याकडे एक टाईम लिमिट असतं. They have to complete their production at that time, they have to give a quality outcome for a company. जर का तुम्हाला क्वालिटी आउटकम पाहिजे तुमच्या कंपनीकडनं, तुमच्या परफॉर्मन्स चांगला पाहिजे कंपनीचा, you have to increase your profitability. So there is of course lot of pressure from the management board to give that performance from the employees. पण हा परफॉर्मन्स तेव्हाच ठीक होणार जेव्हा तो एम्प्लॉई जॉयफुल असेल, पीसफुल असेल आणि स्ट्रेस फ्री असेल. जर का तुम्ही त्या एम्प्लॉईला कंटिन्युअस स्ट्रेसमध्ये ठेवलं किंवा कंटिन्युअस प्रेशरमध्ये ठेवलं, त्याची जी क्रिएटिव्हिटी आहे, त्याची जी प्रोडक्टिव्हिटी आहे, त्याच्यात जी काम करण्याची, एक्सलंट काम करण्याची जी क्षमता आहे ती कमी होणार. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सचा सोल्युशन काय? तर only one solution is to give them a quality break. And quality break जर का तुम्ही त्यांना दिला, समजा त्यांना ध्यानाला बसवलं अर्धा तास किंवा 20 मिनटं, समजा तुम्ही एक रूल बनवला कंपनीमध्ये की आमचा एम्प्लॉई सकाळी जेव्हा ऑफिसला येणार तो 20 मिनटं पहिला बसून रिलॅक्सेशन आणि मेडिटेशन करणार. म्हणजे तो जो धावत पळत ट्रेन पकडून, कार पकडून आला आहे, स्ट्रेस होऊन ऑलरेडी आला आहे, तो लगेच कामाला लागेल तर त्याची क्रिएटिव्हिटी एवढी खास बाहेर निघणार नाही, परफॉर्मन्स एवढा खास बाहेर निघणार नाही. जर का you want your company's performance to improve, first you have to work on the wellness of your employee.
Girish sir, इथे ISO कंपनीचे होल्डर देखील आहेत. मुळात याचा रिव्ह्यू कसा घ्यायचा? का एक कागद मला मिळाला म्हणजे माझं सगळं संपलं किंवा सुरू झालं?
नाही, कागद मिळाला ही सुरुवात आहे आणि तो कागद मिळवणं ह्यातसुद्धा थोडंफार उदाहरण एक वेगळ्या प्रकारचं देतो. 35% मार्क मिळाले तरी SSC certificate देतात, बरोबर आहे? आणि 95 मिळाले तरी SSCच मिळतं. 35%ला कदाचित कॉलेज घेणार नाही, 95%ला रुपारेल, रुईया, आता मला माहिती नाही कुठली कॉलेजेस घेतील, पण त्याला काहीतरी चांगलं करिअर मिळेल. आता ISO घेतानाही पहिल्यांदी आपली पातळी कुठच्या भागापर्यंत न्यायची ही पण तयारी हवी. आणि त्याच्या पुढे जाऊन आता जसं प्रशांत सर म्हणतायत की फायदा कसा करता येईल, तर फायदा करण्यासाठी असं आहे की त्याच्यामध्ये सातत्याने इंटरनल ऑडिट्स व्हायला हवीत आणि इंटरनल ऑडिट्स ही खूप चांगल्या प्रकारे व्हायला हवीत. कारण सर्टिफिकेशन जेव्हा घेतो आपण तेव्हा आपल्याला असं वाटतं की ही डिग्री आपल्याला कायमस्वरूपी मिळाली आहे, तसं होत नाही. आपल्याला ती डिग्री फक्त एका वर्षासाठी असते आणि कायमस्वरूपी आपल्याला त्याच्यावर काम करत राहावं लागतं की ज्याच्यामुळे कंपनीची उद्योगशीलता वाढते. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की इंटरनल ऑडिट तुम्ही कोणाकडनं करता, कसं करता आणि त्याचा परिणाम तुमच्या कंपनीवर काय होतो हे कधी बघता. बहुतेक लोक हे इंटरनल ऑडिट हे जेव्हा सर्टिफिकेशन ऑडिटची वेळ येते तेव्हा करतात. कदाचित इथे बसलेले अनेक सर्टिफाईड उद्योजक आहेत ते त्याला मान्यता देतील, कारण सर्टिफिकेशन टिकवायचं असतं.
या उलट जपानमध्ये सर्टिफिकेशन टिकवण्याच्या पलीकडे जाऊन सरप्राईज ऑडिट व्हायचं. ते म्हणायचं की कस्टमर आणि auditor should come any time, कारण मी कायम तयारीत राहिलं पाहिजे. आणि यामुळे व्हायचं काय की प्रत्येक वेळी तुम्हाला कायम एक प्रकारची चांगल्या प्रकारे धाकधूक असायची की आपल्याला ऑडिटर येऊन काय प्रश्न विचारेल. ऑडिट झाल्यानंतर त्या ऑडिटचं मूल्यमापन असं व्हायचं की आपण ऑडिटमधनं काय प्रॉफिट निर्माण केला. म्हणजे एक जर चूक निघाली तर त्या चुकीचा परिणाम आणि त्या चुकीचं होणारे पुढे दुष्परिणाम हे कंपनीवर काय होतात याचा ॲनालिसिस व्हायचा आणि त्याप्रकारे प्रत्येक ऑडिटमध्ये एक प्रॉफिटेबिलिटीची टर्म असायची. म्हणजे जपानमध्ये कुठलीही गोष्ट विदाऊट प्रॉफिटेबिलिटी होतच नसे. त्याचा जर आपल्याकडे थोडासा प्रयत्न केला तर आपल्याला इथे सहज शक्य आहे.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न निवेदिता मॅडम आपल्यासाठी. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट तुम्ही शिकवता, उद्योजकापासून अगदी त्याच्या शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत ती कशी असावी, ते कसं डेव्हलप करावं?
As I'm the director for Pillai Group of Institution, we train a lot of students. Almost 30,000 विद्यार्थी आमच्या कॅम्पसमधनं ग्रॅज्युएट आणि स्कूल लेवलमधनं निघतात. तर एक बघितलं की जोपर्यंत तुम्ही मुलांना ऑन the ground training देत नाही आणि त्यांना तुम्ही तयार करत नाही through the aptitude test, through the group discussions, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची भीती ठेवली नाही पाहिजे. You should not be fearful or you should not be shy about it. जर का मुलांना हा कॉन्फिडन्स दिला आतला, तर ते एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी म्हणून प्रेझेंट होऊ शकतो. ॲट the same time त्यांच्या ज्या स्पीचवरती, टॉकिंग ॲक्टिव्हिटीजवरती जर का जास्त लक्ष दिलं तर they will be able to shine much better. आजकालच्या मुलांना कॉन्फिडन्स लेवल खूप कमी आहे. खूपशी मुलं घाबरलेली असतात, कारण का this is a social media world आणि they feel that what they see on the social media is the only thing and they start comparing themselves to the social media influencers and heroes. त्याच्यामुळे काय झालं, मुलांमध्ये कॉन्फिडन्स लेवल कमी होत चाललं आहे. तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्यांच्यात कॉन्फिडन्स बिल्टअप करायचं आहे, त्यांच्यात लिडरशिप क्वालिटीज आपल्याला डेव्हलप करायच्या आहेत. आणि सगळ्यात मोठे, I would request all the industrialist here की मुलांना इंटर्नशिपची अपॉर्च्युनिटीज द्या. मुलांना कंपनीजमध्ये, इंडस्ट्रीमध्ये जेव्हा ते शिकत आहेत, कोर्स करत आहेत, तेव्हा त्यांना चान्स काम करायला ऑन फील्ड, ऑन ग्राउंड द्या. That helps them to become a stronger person, a better manager. जोपर्यंत त्यांना ॲक्च्युअल इंडस्ट्रियल एक्सपिरियन्स, किती टफ असतं एका कंपनीमध्ये काम करणं, ग्रुपमध्ये काम करणं, कॉम्पिटिशनमध्ये काम करणं, बॉसला फेस करणं आणि रिअल चॅलेंज कळणार नाही. So we have to prepare them from the ground level to face the world.
तुम्ही दोघंही मान्यवर इथे आलात. खरं तर गुणवत्ता वाढ उद्योजक आणि उद्योजकांची हा खूप मोठा विषय आणि लाईफ लॉंग चालणारा विषय आहे, तो संपणार नाही. पण हा आमचा छोटासा प्रयत्न होता की एक चांगल्या विचारांनी, सकारात्मक पावलांनी ही संमेलन सुरुवात करावं. आपण दोघं आलात त्याबद्दल आपले धन्यवाद.
Thank you so much.
Thank you so much.
प्रस्तुतकर्ता MIDC, banking partner SBI, jewellery partner Vaman Hari Pethe jewellers, housing finance partner LIC housing finance limited, special partner Lokmanya multipurpose cooperative society limited, multistate, Sudhan gold loan, Sudhan fintech private limited, Gajanan engineering works, doctor Chate homeopathy.